Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत हिंदू पुरुषाचे कायदेशीर वारसदार कोण, हिंदू उत्तराधिकारी अधिनियम 1956 नुसार. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पाहूया. हिंदू धर्मीय व्यक्तीच्या पश्चात त्यांची संपत्ती त्यांच्या वारसदाराला मिळते. वारसदार ठरवणं आणि संपत्ती वाटप हिंदू उत्तराधिकारी अधिनियम 1956 अंतर्गत करण्यात येतं. संपत्ती वाटपासंबंधीच्या नियमांचं स्वरूप ढोबळपणे खालीलप्रमाणे असतं. पुरुषाचे वारसदार. पुरुषांचे वारसदार म्हणजे नातेवाईक. हे प्रामुख्याने दोन वर्गात मोडतात. वर्ग 1. वर्ग 1 मधले वारसदार मुलगे, मुली, विधवा पत्नी एक किंवा अधिक, आई, आधी वारलेल्या मुलाचा मुलगा, नातू अथवा वारलेल्या मुलाची विधवा पत्नी आणि पुढील आणखी एक पिढी या सर्वांनी एकाच वेळी आणि प्रत्येकी एक हिस्सा मिळतो. वर्ग 1 मधला कोणीही हयात नसेल तर सर्व मिळकत वर्ग 2 मधल्या व्यक्तींना मिळते. वर्ग 2 मधले वारसदार कोण यांची विभागणी खालील प्रवर्गामध्ये अनुक्रमे केली जाते आणि पहिल्या प्रवर्गातील व्यक्ती एकत्रितपणे सर्व मिळकत वाटून घेतात. पण पहिल्या प्रवर्गात कोणीच हयात नसेल तर मालमत्ता दुसऱ्या प्रवर्गातल्या वारसदारांकडे जाते. दुसऱ्या प्रवर्गातल्या वारसदारांपैकीही कोणीही हयात नसेल तर तिसऱ्या अशा क्रमाने वाटणी केली जाते. वर्ग 2 मधला पोटविभाग प्रवर्ग. प्रवर्ग 1 वडील, प्रवर्ग 2 मुलाच्या मुलीचा मुलगा, मुलाच्या मुलीची मुलगी, भाऊ, बहीण. प्रवर्ग 3 मुलीच्या मुलाचा मुलगा, मुलीच्या मुलाची मुलगी, मुलीच्या मुलीचा मुलगा, मुलीच्या मुलीची मुलगी. प्रवर्ग 4 मध्ये भावाचा मुलगा, बहिणीचा मुलगा, भावाची मुलगी, बहिणीची मुलगी.
प्रवर्ग 5 मध्ये वडिलांचे वडील, वडिलांची आई. प्रवर्ग 6 मध्ये वडिलांची विधवा पत्नी, भावाची विधवा पत्नी. प्रवर्ग 7 मध्ये वडिलांचा भाऊ, वडिलांची बहीण. प्रवर्ग 8 मध्ये आईचे वडील, आईची बहीण. प्रवर्ग 9 मध्ये आईचा भाऊ, आईची बहीण. वरील संदर्भात भाऊ व बहीण, सख्खे भाऊ, सापत्न म्हणजे सावत्र भाऊ या संकल्पनेत सहोदर भाऊ बहीण यांचा समावेश होत नाही. वर्ग 2 मधले कोणीही वारस नसतील तर मालमत्ता गोत्रज संबंधांना म्हणजे पुरुषाकडून रक्ताचं नातं किंवा दत्तक पुत्र आणि तेही नसल्यास भिन्न गोत्र संबंधांना आणि तेही नसतील तर सरकार जमा होते. Thank you friends.